मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
काही प्रकारचं आमंत्रण नसताना 2 मिनिटं सगळ्यांनी शांत व्हा. 2 मिनिटं शांत व्हा. सर्व धम्म उपासक उपासिका जवळपास 10 वाजेपासून, म्हणजे सलग 3 तासापासून या ठिकाणी महाबोधी महाविहार या मुक्ती आंदोलनाच्या संग्रामामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद देतो. दुसरं धन्यवाद की गेल्या 1 तासापासून, म्हणजे 12 वाजायला आपण पुतळ्यावर निघालेलो आहोत आणि एक तासापासून मुंगीच्या वाटेने, म्हणजे पहिल्यांदा आंबेडकरी समाज हा मुंगीच्या वाटेने चाललेला आहे, एवढ्या हळू आणि तेही शिस्तीत, हे फार महत्वाचं आहे. त्यासाठी खास करून महिलांचं पुन्हा खूप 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 धन्यवाद. बरोबर, थोडं माझ्या अगोदर वक्त्यांनी बोललेलं आहे, पण त्या अगोदरही आपण या ठिकाणी गेल्या 3 तासापासून काय एकत्र जमलेलो आहोत, कशासाठी आलेलो आहोत, त्याबद्दल थोडं आपल्या सर्वांनाही आणि ज्यांना आपण आपलं म्हणणं मांडण्यासाठी प्रतिनिधी म्हणून निवडलेलं आहे ते या सावदा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष API Patil साहेब यांच्यापर्यंतही ते पोहोचणं गरजेचं आहे की नेमकं आमचं म्हणणं काय, एवढा मोठा जनसमुदाय हा कशासाठी एवढ्या उन्हामध्ये चालत चाललेला आहे. संपूर्ण देशभरामध्ये या महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलना संदर्भात धरणे आंदोलन असतील, मोर्चे असतील, महामोर्चे असतील, शांतता रॅली असेल, धम्म रॅली असतील, या संपूर्ण देशभरामध्ये काढल्या जात आहेत. तर याबाबत बोलायला झाल्यास साधा आणि सरळ प्रश्न आहे. महाबोधी महाविहार साहेब हे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली आणि ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर या देशातील एकमेव चक्रवर्ती सम्राट सम्राट अशोक यांनी या महाविहाराची निर्मिती केली. या महाविहाराची निर्मिती करत असताना तिथून संपूर्ण बौद्ध धम्माचं ते सर्व प्रमुख असं केंद्रस्थान आहे. आपण जर आता बघितलं, सारासार विचार जर केला तर मस्जिदीमध्ये मौलवी असतात, मंदिरांमध्ये पुजारी असतात, चर्चमध्ये पादरी असतात. मग आमचंही म्हणणं आहे की जर संपूर्ण जगाला, या देशातील राजकीय पक्षांना, सरकारला, विरोधी पक्षांना जर कळते आहे की हे महाबोधी विहार हा वैश्विक वारसा हे बौद्धांचा आहे, तर हे बौद्धांच्या ताब्यात का नाही?
साधा आणि सरळ प्रश्न आहे की तथागत भगवान गौतम बुद्धांनी आपल्या संपूर्ण जीवनकालामध्ये, आपल्या संपूर्ण धम्मामध्ये कर्मकांडाला कधी स्थान दिलेलं नाही आणि या ठिकाणी सर्रासपणे कर्मकांड चालते आहे. माझा साधा आणि सरळ प्रश्न आहे की जर ब्राह्मणांना जर बौद्ध धर्माबद्दल, तथागत भगवान गौतम बुद्धांबद्दल जर एवढीच आस्था असेल तर त्यांनी सलग बुद्धांचं अनुकरण करावं, बौद्ध धम्माचा, बुद्धांचा धम्म स्वीकारावा आणि आपल्या घरामध्ये सुद्धा बौद्धांच्या प्रतिमा त्या त्यांनी ठेवाव्यात आणि बुद्धांना अनुसरावं, ही आमची पहिली मागणी आहे. आणि जर तसं होत नसेल तर मग आपल्या ताब्यात असलेलं, अतिक्रमण केलेलं, अनधिकृतपणे कब्जा केलेलं महाबोधी महाविहार, जे संपूर्ण जगभरातील बौद्धांच्या आस्थेचं स्थळ आहे, ते तुम्ही मुक्त करावं. हा साधा आणि सरळ प्रश्न आहे सर. दुसरा महत्वाचा महत्वाचा अत्यंत महत्वाचा मुद्दा की हे महाबोधी महाविहार इथल्या शासनाने, म्हणजे केंद्र सरकार असेल किंवा बिहार सरकार असेल, यांनी जो अत्यंत जटिल, म्हणजे न समजण्यापलीकडचा जो कायदा केलेला बीटी ऍक्ट 1949, आता आपल्या बौद्ध समाजातील धम्म बांधवांनी, धम्म उपासकांनी हे समजणं गरजेचं आहे की हा ऍक्ट नेमका आहे का, हे आंदोलन काय केलं जाते, ह्या ऍक्ट मध्ये सांगितलेलं काय आहे. तर ह्या बीटी ऍक्ट मध्ये या महाबोधी महाविहाराची जी मॅनेजमेंट आहे यामध्ये 9 सभासद आहेत आणि या 9 सभासदांमध्ये 4 ब्राह्मण आणि 4 बौद्ध. आता महत्वाचा मुद्दा की या 8 मध्ये हिंदू नाही, ब्राह्मण आहे. म्हणजे आज असं भासवलं जाते की हा मोर्चा, ही आंदोलने, हे शांतता रॅली या हिंदू धर्माच्या विरोधात आहे. मुळात आमचा लढा हा ब्राह्मणवादी व्यवस्थेशी आहे, जी कुटील आहे. तर हा कायदा सांगतो काय, 9 जण, यामध्ये 9वा जो मेंबर आहे, जो 9वा सभासद आहे, हा तेथील स्थानिक कलेक्टर. आणि हा कायदा बनवत असताना साहेब, या कायद्यामध्ये त्यांनी नमूद केलेला आहे की तो मुस्लिम नसावा, तो हिंदू नसावा, म्हणजे तो फक्त आणि फक्त ब्राह्मणच असावा. म्हणजे बुद्धगयेचा जो कलेक्टर आहे हा फक्त ब्राह्मणच असेल. म्हणजे 4 ब्राह्मण सदस्य आणि कलेक्टर 5. आपण सरासरी विचार करतो, बहुमत जिकडे जास्त असेल तिकडे. आणि त्यानुसार त्यांनी एक हिंदूंचा आणि बौद्धांचा संघर्ष व्हावा म्हणून या ठिकाणी साहेब शिवाची पिंड ठेवणे म्हणजे हिंदू धर्माशी संबंधित ज्या काही त्यांचे जे प्रतिबिंब आहेत, ज्या प्रतिकृती आहेत, ह्या त्या ठिकाणी ठेवल्या जात आहेत. म्हणजे उद्याच्या दिवशी जर ब्राह्मण या ठिकाणी कमी पडले तर उद्याच्या दिवशी बौद्धांच्या विरोधात हिंदूंना उभं केलं जाईल. आणि म्हणून आमची रास्त मागणी आहे एकदम नम्रपणे की आपण आपल्याला जे निवेदन दिलं जाते आहे.
तसे शांततेनं तुम्ही इथून जाताना शांततेनं जावा. पहिल्यांदा महिला जातील आणि नंतर पुरुष लोकांना जाऊ द्यावा. कुठल्याही प्रकारचा म्हणजे कायदा सुव्यवस्था होणार नाही किंवा कुठल्या प्रकारची छेडखानी होणार नाही याची काळजी आपणच घ्यायची आहे. कारण आपल्या महिला ज्या भगिनी आहेत त्यांना सुरुवातीला तुम्ही त्यांना रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. सगळं झाल्यानंतर, इथं सह्या झाल्यानंतर आणि नंतर तुम्ही शांततेनं जायचं आहे. कुठल्याही प्रकारचा मोर्चा जसा आला पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी, कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही, तसं जाताना सुद्धा कुठल्या प्रकारचं गालबोट लागणार नाही याची शाश्वती किंवा याची हमी तुम्हीच घ्यायची आहे. आपण सर्व शांतता प्रिय नागरिक आहोत याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. त्यामध्ये सह्या लागली तर.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.